Neelam.
Hello guys, hello hello.
Hello friends, मी स्वाती पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला तर माहीत आहे हा ब्लॉग बँगलोरमधील आहे आणि आम्ही आज संडे असल्यामुळे बाहेर चाललो आहे. बाहेर म्हणजे कुठे तुम्हाला लवकरच कळेल. त्या अगोदर आम्ही हॉस्टेलमध्ये एंट्री वगैरे केली आणि नाश्त्यासाठी निघालो. नाश्त्याचा टायमिंग आमचं 7:30-8च्या दरम्यान असतो. त्यानंतर आम्ही लवकर आवरून रेडी वगैरे झालो आणि मेसमध्ये नाश्त्यासाठी आलो. तर नाश्त्यासाठी पुरी आणि उसळ होते आणि चहा आणि ब्रेड होते. तर नाश्ता वगैरे झाला आणि ट्रॅव्हल्स वगैरे बुक केले होते, तर त्या पॉईंटला आम्ही येऊन थांबलो. ट्रॅव्हल्स वगैरे आल्या आणि पण बाकीचे येत होते तोपर्यंत आम्ही बाहेर त्यांचा वेट करत होतो आणि तोपर्यंत मग आम्ही काही फोटोज आणि व्हिडिओ वगैरे काढले.
हाय गाईज, तर आता मी निघत आहे.
यांना असं वाटत होतं की मी फोटोज काढते, पण मी व्हिडिओ क्लिक करत होते. त्यानंतर फोटोज वगैरे काढले आणि Deepak हा सर्वांची प्रेझेंटी घेत होता, कोण आला आणि कोण बाकी आहे.
Cricketer mister Harshal, YouTuber mister Pawan.
मग आता कोणाचं नाव घेतलं तू?
हर्षल.
नाही, श्रुती.
तोपर्यंत मग काही फोटोज वगैरे काढले आणि फायनली प्रवासाला स्टार्ट झालं. त्याआधी सर्वांचं चाललं होतं मी सॉन्ग लावतो, तर सॉन्ग वगैरे लावले. आणि समरच चालू होता. तर समर असल्यामुळे थोडे ऊन असल्यामुळे थोडंसं म्हणजे गाडीमध्ये AC तर नव्हता. मग काच वगैरे ओपन केला आणि सर्वांनी म्हणजे सॉन्ग म्हणत म्हणत डान्स करत करत प्रवासाचा रन कटवला. आणि त्यानंतर मग फायनली आम्ही आदियोगीजवळ आलेलो आहे. तर तुम्हाला इथून हे बघा, ही कमान आहे आदियोगीची. इथून 1-2 किलोमीटरवरतीच आतमध्ये आहे मंदिर. आणि नाश्ता केला होता तरीही हॉटेल बघून भूक वगैरे लागली, पण म्हटलं चला अगोदर दर्शन वगैरे घेतल्यानंतर जेवण वगैरे करूया. बघा फायनली इथे आलेलो आहे आणि नंतर मग आम्ही दर्शन वगैरे घेतलं, कारण संडे असल्यामुळे गर्दी खूप आहे इथे. दर्शन वगैरे घेतलं आणि बघू शकता हे टेम्पल खूप मोठं आहे. फोटोमध्ये पहिलं म्हणजे फोटोमध्ये आणि रिअलमध्ये खूप फरक आहे. वाव, किती छान टेम्पल आहे. नंदी खूप मोठा आहे. इथे काही फोटोज वगैरे काढले, व्हिडिओज काढले आणि त्यानंतर मग लाईनमध्ये उभे राहून दर्शन वगैरे घेतलं. आणि दर्शन झाल्यानंतर थोडं बसतात, तर थोडं आम्ही दर्शन वगैरे घेतल्यानंतर थोडं बसलो. त्यानंतर बाकी ज्यांचं दर्शन बाकी तोपर्यंत त्यांचा वेट केला, काही प्रसाद वगैरे घेतला आणि फोटोज वगैरे क्लिक केले. फोटो वगैरे झाल्यानंतर पुन्हा आम्ही म्हणजे प्रवासाला स्टार्ट करायचं होतं, त्याआधी काही व्हिडिओज वगैरे काढले, बुमरांग वगैरे काढले.
तर आणि इथे नाश्त्यासाठी जेवणासाठी हॉटेल नव्हतं, त्यामुळे मग आम्ही थोडंसं पुढे गेल्यानंतर जेवण वगैरे करणार होतो. इकडे बघा खूप नारळाचे झाड वगैरे आहे आणि इकडे फुलांची शेती वगैरे केली जाते. आणि थोडंसं पुढे गेल्यानंतर मग हॉटेल वगैरे छान होतं, तर मग जेवणासाठी तिथे थांबलो होतो. तर हे बघा बाकीचे एक दोन ट्रॅव्हल्स मागे होते, आम्ही इथे थांबलो होतो.
Hi, like, subscribe and share.
तर हे बघा, हे सांगते हॉटेलचं नाव सांग. त्यानंतर मग मी स्टार्टरसाठी मसाला पापड वगैरे मागवला होता स्टार्टरमध्ये आणि त्यानंतर रोटी वगैरे आणि एक दोन भाज्या वगैरे मागवल्या. पोटभर असं जेवण वगैरे केलं कारण खूप भूक लागली होती. त्यानंतर मग थंड असं आईस्क्रीम कोन वगैरे घेतला आणि बघा मी सोप वगैरे घेऊन बाहेर आले होते टाईमपाससाठी. त्यानंतर मग आम्हाला जायचं होतं नंदी हिल बघण्यासाठी. तर आदियोगी आणि नंदी हिलचं अंतर थोडंसं होतं, अर्ध्या तासाचा डिफरंट होता. त्यानंतर मग आम्ही फायनली नंदी हिलमध्ये पोहोचलेलो आहे. खूप असं टेकडीवरती आहे ते, फॉरेस्टसारखंच आहे, फॉरेस्टमधून जावं लागतं. बघा आता जेवण केल्यानंतर थोडी एनर्जी आलेली आहे.
दम लागला.
तर बघूया आता किती उंच वगैरे आहे. त्यानंतर मग असं गप्पा मारत मारत एन्जॉय करत करत मग आम्ही नंदी हिल बघण्यासाठी आलेलो आहे.
आता नंदी हिलमध्ये आलेलो आहे, तर तुम्ही बघा सर्व जंगल सारखं आहे.
तर बघा पुढे बघा मी कसं नीलमला सांगते की हे इकडे आहे, जसं की मला खूप माहिती आहे पण असं काही नाही आहे.
हाँ हाँ, चलो गाइस, अब हम जा रहे हैं नंदी हिल्स को.
तर आमच्या दोघीचं डिस्कशन चालू होतं, व्हिडिओही चालू होता.
चलो देखो आगे कैसे है. यहाँ पे बहुत जंगल वगैरह है.
कितना खूबसूरत जगह है, देखिए इधर.
बहुत बोर हो रहा है, चल चल के हम भी थक गए हैं.
हाँ,
तो आप भी देखो कैसे लग रहा है. नीलम आपको कैसे लग रहा है यहाँ पे आने के?
मुझे बहुत अच्छा लग रहा है, बट थोड़ा थक गए हैं.
बट मैं भी बहुत थक, खाना भी खाया है, नींद भी आ रही है, क्योंकि आज का दिन तो हमारा होता है, बट हमने ऐसे वेस्ट किया आज का दिन.
अभी तुरंत खाना खाया ना, नींद आ रही है अब हमें. हाँ, मेरा एक्चुअली होता है स्पेशली.
नीलमचं म्हणणं असं आहे की संडे असल्यामुळे आराम होतो आणि संडेच्या दिवशी म्हणजे नीलम तर जास्त करून झोपतच असते, त्यामुळे ती म्हणते की स्पेशली माझा दिवस आहे.
उंच आहे अजून. चला आम्ही फायनली वरती आलेलो आहे.
त्यानंतर नीलम थकली होती आणि सर्व थकले होते. थोडंसं आम्ही बसलो, थोडं पाणी वगैरे पिलो आणि त्यानंतर फायनली आम्ही टेकडीवरती पोहोचलेलो आहे.
तुम्हाला दाखवतो कुठे आहे, तुम्ही बघू शकता.
बघा इथे थोडंसं गार्डन वगैरे लागले. त्यानंतर इथे गार्डनमध्ये थोडे मंकी वगैरे होते तिथं. मग आम्ही काही फोटोज वगैरे काढले गार्डनमध्ये. म्हणजे छान छान पॉईंट आहे तिथं आणि पूर्ण ग्रीनरी आहे. फोटोज वगैरे काढले आणि फायनली वरती हिल्सवरती पोहोचलेलो आहे. बघू शकता खूप असं टेकडीवरती आहे आणि तसं थोडं ब्रिजसारखंही केलं आहे, खाली गार्डन वगैरे आहे. तर इथं खूप छान अशी सिटी वगैरेही दिसते आणि थोड्यासाठी फिलिंग्स अशी येते की आपण प्लेनमध्ये वगैरे बसलो की काय. बघा खूप छान असं व्ह्यू आहे.
नंदी हिल्सवरती काही फोटोज वगैरे काढले, कारण हीच आठवण राहते नंतर. त्यानंतर मग आम्ही फायनली हॉस्टेलवर जाण्यासाठी निघालो आणि बघू शकता. चला तर आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि असंच चॅनलला कनेक्ट राहा. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत. फायनली आम्ही हॉस्टेलला आलेलो आहे. तर चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट्स करा. तर आम्हीही प्रवासाने खूप थकलेलो आहे. तर चला, असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा, असंच सपोर्ट करत राहा. आणि हां, मेन म्हणजे तुम्ही अजूनही माझ्या चॅनलवरती जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. चलो, बाय बाय, भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.